नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मस्तपैकी अशी लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहे. तर लाल भोपळ्याची ही भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवता येते, पण घरात लाल तिखट घालून ही भाजी मी बनवत असते. तर सुरुवातीला हा जो भोपळा बाजारातून आणल्यानंतर याच्यामध्ये जो कापसासारखा मऊ भाग असतो तो काढून टाकायचा, नाहीतर मग याला बुरशी लागू शकते 4-5 दिवसानंतर. आणि हा जो मागचा भाग आहे तो पण कट करायचा, कारण हा याची सालं जरा थोडी जाड असतात, मग ते शिजले जात नाही, म्हणून हे असे साल काढून घ्यायचे आहे व कापून घ्यायचा आहे. याच्या फोडी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करू शकता, छोट्या करा किंवा मोठेही करू शकता. हा भोपळा इथे कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि त्यासाठी थोडेसे शेंगदाणे आहेत भाजलेले आणि 4-5 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या मिक्सरमध्ये जाडसर आपल्याला करून घ्यायच्यात किंवा कुटूनही घेऊ शकता. भोपळ्याच्या भाजीला तेल खूप कमी लागतं, कारण भोपळा शिजल्यानंतर सगळं तेल भोपळा हे खाली सोडतो, त्याच्यामुळे इथे मी फक्त 1.5 चमचा तेल टाकणार आहे. हे पहा, या प्रकारे जाडसर आपल्याला करून घ्यायचं आहे. लाईट गेल्यामुळे मी मिक्सरमध्ये काढलं नाही, कारण इन्व्हर्टरवर मिक्सर माझा चालत नाही आहे, त्यामुळे मी हे ठेसून घेतलेलं आहे. या प्रकारे शेंगदाण्याचा कूट हा करून घ्यायचा आहे. तेलामध्ये मोहरी टाकायची, थोडीशीच टाकायची, अगदी थोडासा हिंग घालायचा आहे आणि जिरे घालायचे. यानंतर हळद घालायची. हळदीनंतर हा भोपळा थोडासा टाकायचा. यानंतर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकायचं आहे. मी थोडंसं म्हणजे 1 चमचा तरी फुल इथे घेतलेला आहे. मी लाल तिखट नंतर का टाकलं आहे, कारण तेलात जर टाकलं तर ते करपू शकतं, म्हणून मी हे नंतर टाकलेलं आहे. तर आता हा सर्व भोपळा यामध्ये टाकायचा आहे, हलवून घ्यायचा आहे. भोपळा कधी कधी खूप पानचट लागतो, पाण्यासारखा, त्यामुळे सुरुवातीला त्याची टेस्ट घ्यायची. जर तो थोडासा गोडसर लागत असेल तर छान होतो, आणि जर गोड नसेल भोपळा तर त्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा तरी साखर त्यामध्ये घालायची आहे. आता यामध्ये मी थोडीशी साखर घालणार आहे, म्हणजे भोपळा हा खूप चवदार लागतो.
चवीनुसार मीठ घालायचं आहे. चांगला हलवून द्यायचा आहे. खूप लवकर शिजतो हा भोपळा, याला पाण्याची अजिबात गरज लागत नाही. वाफेवरच छान मऊ असा शिजतो. आता हे हलवून दिल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि गॅस हा बारीक करायचा आहे. आता एक वाफ आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून द्यायचा आहे त्यामध्ये. हे पहा, त्याचंच त्याला असं पाणी सुटलेलं आहे वाफेमुळे. आणि आता हा सर्व कूट यामध्ये टाकायचा आहे आणि हलवून द्यायची भाजी. त्यावर आता परत झाकण ठेवायचं आहे, शिजेपर्यंत हे झाकण ठेवायचं आहे. आधेमध्ये त्याला चेक करायचं आहे. हे पहा, मस्त अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. गॅस हा बंद करायचा आहे. एकदम छान लागते, करून पहा नक्की एकदा. हे पहा, रंगही खूप छान आला आहे. पोळी किंवा भाकरीबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भोपळ्याची भाजी करून नक्की बघा, खूप छान होते आणि टेस्टीही लागते.